इथले आमदार, इथले खासदार, इथलं कोऑपरेटिव्ह सेक्टर, इथलं कारखानदारी, इथली उपजाऊ जमीन, इथली निर्णय प्रक्रिया हे कुणाच्या हातात आहे? ओबीसींच्या भटक्यांच्या या जमिनीशी समांतर पालामध्ये हा उंट का घुसवताय तुम्ही? लक्ष द्या आणि आमचे हक्क अधिकार वाचवा, ही आमची भूमिका आहे.
निखिल सुक्रे, we मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभरामध्ये गाजत असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आरक्षणाचा प्रश्न आहे. manoj jarange पाटील ओबीसीमध्ये आरक्षण हवंय म्हणून आंदोलन करत आहेत, तर एकीकडं दुसरीकडं ओबीसी नेते laxman hake ओबीसी बचाव आंदोलन करत आहेत. आता आपल्याबरोबर ओबीसी नेते आहेत लक्ष्मणजी, काय सांगाल ह्या आंदोलनामागं काय तुमचं मागण्या असणार आहेत सरकारकडे आता आणि भूमिका काय आंदोलनाची सध्या?
आम्हाला जे ओबीसींना जे रिझर्वेशन दिलं गेलं आहे ते आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमचे हक्क अधिकार टिकले पाहिजेत. आमचा कुठंतरी पंचायत राजमध्ये एखादा सरपंच, एखादा नगरसेवक, एखादा पंचायती मेंबर होतोय, आमचा एखादा कुठंतरी शिक्षणाच्या एंट्री पॉईंटला आमचे मुलं शिक्षण घेत आहेत किंवा नोकरीमध्ये शिक्षक, एखादा पोलीस, एखादा तलाठी, एखादा तहसीलदार होतोय. आणि मग हे सामाजिक न्यायाचं धोरण या संविधानाच्या माध्यमातून राबवलं जातं आहे, मंडल आयोगाच्या माध्यमातून. आमच्या आरक्षणाला फक्त धक्का लागू नये ही आमची भूमिका आहे. याच्या पलीकडं आम्हाला कुणाला काय द्यावं आणि कुणाला काय नाही द्यावं हे शासन धोरण ठरवू शकतं, पण आमचा हक्क अधिकार तुम्ही का डावलताय? आमच्या या ओबीसींच्या भटक्यांच्या या जमिनीशी समांतर पालामध्ये हा उंट का घुसवताय तुम्ही, की जेणेकरून आमचं पाल उद्ध्वस्त होणार आहे, आमचं आरक्षण, आमचं सामाजिक न्यायाचं धोरण उद्ध्वस्त होणार आहे. यावर तुम्ही हे करा, लक्ष द्या आणि आमचे हक्क अधिकार वाचवा, ही आमची भूमिका आहे.
जर बघितलं तर मराठा समाजाच्या मागण्यासुद्धा आरक्षणाच्या बाबतीतच्या खूप वर्षांपूर्वीच्या आहेत. ओबीसी समाजाच्या सुद्धा मागण्या ज्या आहेत, शैक्षणिक असतील किंवा वसतिगृहाच्या बाबतीतल्या असतील, ह्या मागण्या खूप वर्षांपूर्वीच्या आहेत. याकडं सरकार वाटते जाणून बुजून दुर्लक्ष करतंय.
हे बघा, गरिबी किंवा बेरोजगारी याच्यावरती ओव्हरकम करण्यासाठी शासनानं अनेक योजना राबवल्या पाहिजेत, त्याला आमचं उद्विरोध असायचं कारण नाही. पण आमच्या या महाराष्ट्रामध्ये शेकडो वर्ष शासक असणाऱ्या, रूलर असणाऱ्या, गावगाड्यामधला निर्णय प्रक्रियेमध्ये लिडिंगचं काम करणाऱ्या मराठा बांधवांनी जर आम्ही मागास आहोत असं म्हटलं तर मग फॉरवर्ड कोण आहेत हे इथल्या तज्ज्ञांनी, विचारवंतांनी, शासनाने आम्हाला सांगावं. इथले आमदार, इथले खासदार, इथलं कोऑपरेटिव्ह सेक्टर, इथलं कारखानदारी, इथली उपजाऊ जमीन, इथली निर्णय प्रक्रिया हे कुणाच्या हातात आहे? कोण चालवतं आमचा महाराष्ट्र? या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि मग ओबीसी आरक्षणामुळे जर ते मागास झाले असतील तर मग ओबीसी कुठं पोहोचलेत नक्की, या प्रश्नाचं उत्तर द्यावं तुलनात्मक अभ्यास करून.
सर, जर बघितलं तर जरांगे पाटील म्हणतायत की 80% नोंदी लोकांच्या सापडलेल्या आहेत. आता 80% लोक आम्ही ओबीसीमध्ये सामील झालेलो आहोत, परंतु जो 20% समाज आहे त्याची सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊन आम्ही येऊ आणि आपण मिळून लढूया या आरक्षणाच्या हे करण्यासाठी, मर्यादा वाढवण्यासाठी.
म्हणजे ओबीसीचं घर उद्ध्वस्त करायचं आहे, ते घटनात्मक चौकट उद्ध्वस्त करायची, त्याच्या भिंती पाडायच्या, त्याचं छत वाऱ्यावर लावायचं आणि पुन्हा म्हणायचं आपण घर बांधूया, म्हणजे त्या घरात आम्हाला बी राहता येईल. म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा हा घाट नाही का? जे स्टेट बॅकवर्ड कमिशन नाकारतंय, जे सुप्रीम कोर्ट नाकारतंय, तुम्ही अशी कोणती सुपर पॉवर आहात या लोकशाहीमध्ये की तुमचं ऐकलं पाहिजे शासनानं? याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे ना.
आंदोलनाची पुढची दिशा काय सध्या?
आम्ही जन आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करत आहोत. आम्ही ओबीसींना, भटक्या विमुक्तांना एकत्र आणत आहोत. ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला त्या महाराष्ट्रामधला ओबीसी सामाजिक न्यायाचं धोरण, रिझर्वेशन पॉलिसी यावरती आम्ही प्रबोधन करू आणि माणसं एकत्र करू, आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करू, एवढंच मी सांगेन तुम्हाला.
शेवटचा प्रश्न, जरांगे पाटील सुद्धा म्हणत आहेत आम्ही ओबीसीमधूनच आरक्षण घेणार आणि सरकारचा जर तुम्ही बघितलं पावलं तर सरकारचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना आरक्षण देऊ, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता.
कसा धक्का लागत नाही ते मुख्यमंत्र्यांनी सांगावं. कुणब्यांची सर्टिफिकेट तुम्ही संरक्षणात वाटल्यावर कसं ओबीसीचं आरक्षण राहतंय ते मुख्यमंत्र्यांनी सांगावं, हीच मागणी करतोय ना आम्ही.
जर ओबीसी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर आंदोलनाची पुढली भाषा?
तर फक्त ओबीसीचं आरक्षण संपणार नाही, तर ती SC STचं सुद्धा आरक्षण संपेल. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश म्हणजे माझ्या आंबेडकरी जनतेला माझं सांगणं आहे, माझ्या आदिवासी बांधवांना माझं सांगणं आहे, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर इथं इम्प्लिमेंट झाला तर आरक्षण या महाराष्ट्रामधलं संपून जाईल, देशामधलं संपेल.
नक्कीच सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्रभरामधूनच नव्हे तर इतर ठिकाणी सुद्धा आरक्षणाची जी तरतूद आहे ती कुठल्याच प्रकारे कामाला येणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अमित सह निखिल सुक्रे, Pune.